ठीक आहे, महाराजांनी सांगितलं की मला कोणी कुठं नेलत्यात, कुठं बनत्यात, ह्याची जाऊन आपण चौकशी केली पाहिजे. पण जोडीदाराला संघ घेतल्याशिवाय काय उपयोगाचं नाही. काय अजून पिनाबरोबर धंदा गेला नाही? हा, महाराजांनी सांगितलं शहरामध्ये फेरफटका मारा, कुठं मरा नेत्यात, कुठं बनत्यात, शहरामध्ये काय काय चाललंय ह्याची चौकशी करायला सांगितलंय.
काय झालं काय झालं नेमकं काय झालं? हा कोण चांगलं म्हणते त्याला रे?
अरे नाही म्हणू दे, आपल्याला काय चौक कुत्र्या कान बोकाड सोड म्हणलं की सोडायचं, पुन्हा ते विचारायचं काय गरज चालली आपली, कोणाला काहीच का देणार.
पेंड फोडायचं. चल जाऊ सोमवार पेठेत जाऊ.
चल जाऊ.
सोमवार पेठेत महाराज सरकारच्या नावाचा जय जयकार आहे.
महाराज पहिले पेटी वाजवत होतं काय इथं
आणि ते बहुरूपी फिरते.
चौकीदार आपला.
मंगळवार पेठेत जाऊ.
चल जाऊ.
ए लगा, तिथं बी महाराज सरकारच्या नावाचा जय जयकार आहे.
लगा भजन पूजन कीर्तन चालू आहे इथं वीस.
तिथं बी महाराजाला चांगलं म्हणते.
आता राहिली फक्त बुधवार पेठ.
आईला पण वाजलेला का बारा एक.
पाहिलं रात्रीचं नको जायला सकाळ.
पण आपलं काम आपण करायला पाहिजे. पण मशान शेड पासून वाटायचं तर कसं जायचं?
अरे आज आमुष आहे, कशाला मराय निघालाय.
जरी असलं तर आमुषानं काय होतंय, महाराज म्हणतील आज सांगितलेलं काम का पुरं केलं नाही.
होय ते बी खरं आहे.
जर बुधवार पेठेत जायचं मशान शेड करून जाऊ.
मलाच म्हणतात फुलाय माळे. या राजाची मी गुरुबहीण आहे. अंतर्ज्ञानात मला समजलं आज बारा वाजून बारा मिनिटांना राजाला सर्पदंश होणार आहे. काय बी करून त्याचा प्राण वाचवला पाहिजे. जायचं आहे लांब, मी एकटी बाय. आता पोरासनी पोरी मिळाला तर कसलं बी चालायला लागले. पोरांच्या तावडीत गावली की झालं माझं उद्घाटन. पण काय करतो, माझ्यापर्यंत पोचलं पाहिजे. जाते आता राजवाड्यात न जाता मसनखानीत जाऊन रडत बसते. या राजात न्यायला.
आता मी काय करू म्हणून म्हणते
आईला मसनवाट्याकडला आलोय, माझा मी भेटतोय, बाई कोण रडते, तू बा भेल्यावर माझ्यावर उडतोय या. हा
आर मला भ्या वाटतंय म्हणून तुला अगोदर सांगितलंय का नाही मी?
तुझं भ्या पण चांगला आहे गेला का इथं, आता भेट नसतील बघ.
नाही.
अरे पण बारा एक वाजल्या त्या, बारा एक वाजल्या त्या आणि इथं मशाल शेड मध्ये बाई कोण रडत बसल्या.
अगं बाई ग बाई,
नेमकं काय म्हणते बघ.
अरे बारा एक वाजली, चौकशी केली पाहिजे, तिच्या तोंडावर हाणलं पाहिजे.
होय की मग.
जाव्या
या राजात नाही नाही ग बाई, राजा लांबकानाचा गाढव आहे ग बाई, म्हणून म्हणते माझं.
लगा महाराजाला बी नावं ठेवते, राजा लांब कानाचा गाढव आहे म्हणत्या. आपल्या नगरीत नावं ठेवायला लागल्या, तिला विचारलं पाहिजे आपण.
आईला उठव तिला.
ए ए जास्त बोलला तर दोघांना बी जाळून भस्म करेन. हे हे तुला बघू दे, जाळून भस्म करेन, सोडणार नाही.
ए उठ या. उठ. लगा हे जाळून बस मग करे म्हणते.
आपल्याला जाळून भस्म करीन म्हणत्या, काहीतरी वेगळी विद्या आहे.
तुझ्या राजाला घेऊन ये राजा.
आता रे
बरोबर आहे तिचं. लगा महाराजांना घेऊन येऊया.
चल राजा नाही.
महाराज महाराज इकडे या, या, या. काय झालं महाराज? इकडे असे असते त्या प्रत्येकाच्या बघा.
आईला महाराज आलं काय घेत.
हो महाराज, अहो या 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 या.
काय झालं रे? काय झालं
जाऊ अहो तुम्ही आम्हाला शहरामध्ये जाऊन फेरफटका मारायला लावला.
सांगितलं?
चौकट तुमच्या नावाचा जय जयकार.
मग
पण ते बुधवार पेठ आहे तिथं मशान शेड आहे ना, रात्री रात्री एक वाजता आम्ही तिथं गेलो, पुरात वयाची बाई एक रडत बसली आहे.
हा स्मशानमध्ये बर
या राज्यात ज्ञान आहे माझं दुखतंय, राजा लांब कानाचा गाढवा आहे म्हणत्या.
असं मग कोण आहे ते पाहायला पाहिजे.
अहो तिला आम्ही दोघांनी शिव्या दिल्या, आम्हाला म्हणली तुम्हाला जाळून भस्म करीन.
बर मागणे. अरे बापरे, असं चला लवकर.
चला तुम्ही चला बघा, चला तुम्हाला घेऊन या म्हणल्या. या चला चला महाराज.
या राजात न्याय नाही बाई,
बघा की.
या राजात न्याय नाही बाई, राजा लांबखानाचा गाढव आहे ग बाई, म्हणून म्हणते माझं
और महाराजांची दाल खेळी बसवली त्या औलादीच्या. काय झालं?
आराम करा. हे काय केलं रे?
अहो तुम्हाला राजा रामखानाचा गाडू म्हणल्यावर मला राग सोसला नाही.
मग नाही का तर मग
माझा राग कशावर बी जातोय.
कशावर म्हणजे?
राग तुझा कसा गेला?
तुम्हाला ती वाईट म्हणल्यावर मला राग आलता.
मला पालतं पाडलं काय तुझं?
अहो रागात मी तिच्या अंगावर चालू होतो तोवर मध्ये आहे, तुम्ही मध्ये आहे, मला माहितच नाही.
अरे मग तुला राग आला म्हणून त्यांची तलब जिरवायला लागलाय तुझे. हा काय राग आहे?
कसली तलब?
हा थांबा थांबा. हे चांगलं झालं.
ते कोण आहे पाहिलं का तुम्ही?
हा नाही नाही.
नाही ना? तुझी चौकशी मला करू द्या म्हणजे झाला.
ए उठे उठे या उठ. चल उठा.
रडवली काय नमुना सामान घालून टाकीन दोघांनी. संध्याकाळ बोंबलत बस झाला मग.
झालं आम्हाला जाळू चालायचं नग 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 बाबा.
घालू का?
आ कोण आपण आणि या ठिकाणी एवढ्या रात्रीचं मशानखाईमध्ये?
नमस्कार. मला ओळखलं नाही?
नाही ओळखला.
आपली गुरुबाई फुला मारेन.
फुलाई माई आणि एवढ्या रात्रीच या स्मशानखाईमध्ये दरबारमध्ये आले असती तर तुझं स्वागत केलं असतं.
हो. मी आराम करू नाही. कोण आहे?
हे सेवक आहेत आपले.
ना हा खलाच आहे, नालायक आहे.
असं
मला बघून मस्ती लागेल दिसते.
तुम्ही दोघेही थांबू नका, बाजूला थांबा जरा.
यांना गारला गारवा आहे. दोन दिवसात रजा गारवा
नक्की बोलायचं जरा, थांबा बाजूला.
काय तुझ्या बोकांड बसायला लागलोय का?
नाही त्या बेतात आहे तुम्ही.
ताई बोल, कसं येणं केलं
मी आज का आले माझ्या?
का?
आज तुमच्यासाठी खास आले.
माझ्यासाठी खास?
होय.
किती ते वर्ष झालं या आपल्या राष्ट्रामध्ये तुझं आगमन झालं नाही. तू कुठं आहे, कशी आहे याचा सुद्धा मला पत्ता लागला नाही. पण अचानक आज तू आपल्या राष्ट्रामध्ये
आज आज तुमचा मृत्यू अटळ आहे.
काय
होय.
माझा मृत्यू अटळ आहे आणि सांगण्यासाठी तू या राष्ट्रामध्ये आली
आज रात्री बारा वाजून बारा मिनिटांना तुम्हाला सर्पदंश होणार आणि त्यात तुमचा मृत्यू आहे.
नाही? ताई, मग यातून वाचण्याचा काही मार्ग नाही का?
एक मार्ग आहे.
कोणता?
त्या सर्पाचं ठिकाण आहे राजवाड्या पुढे एक वारुळ आहे.
अरे बापरे, तरी मी म्हणतोय या पंधरा दिवसामध्ये छोटासा वाळू एवढा मोठा कसा होत गेला आहे हा
त्या वाळ त्या वारुळात त्याचं हा राजवाड्यापासून वारुळापर्यंत रस्त्यावर सडा शिंपण करा.
वास्तव्य. बर बर.
हा रांगोळ्या काढा, दह्या दुधाच्या तुपाच्या वाट्या ठेवा, अत्तर शिंपडा, मेणबत्त्या लावा, अगरबत्त्या लावा, गुलाल उधळा, तुम्हाला सर्पदंश होणार नाही.
ताई, तुझे उपकार झाले, तू हुशार सांगितला, काय हरकत नाही. येऊ मी.
हे सर्व संकट झालं, परत मी तुम्हाला दुसरा मृत्यू आहे.
म्हणजे यातून वाचल्याच्या नंतर परत लगेच मृत्यू आहे.
लगेच लगेच तुम्हाला मृत्यू आहे.
दुसरं संकट आहे आमच्यावरती.
होय, ह्या मृत्यूतनं वाचला की लगेच दुसऱ्या ठिकाणी तुमचा मृत्यू आहे.
दुसरं कोणतं संकट आहे? असं
तो कसा काय मृत्यू तुम्हाला सांगते.
कसा?
मनातली गोष्ट जर तुम्ही बायकोला सांगितली त्या ठिकाणी तुमचा मृत्यू आहे.
असं
मनातली गोष्ट कधी बायकोला सांगायची नाही.
नाही सांगणार.
न जाणून
आजपर्यंत प्रत्येक गोष्ट माझ्या अंतःकरणातली मी माझी पत्नी अर्धांगी म्हणून सांगत होतो, पण इथून पुढं कोणती गोष्ट मी तिला सांगणार नाही.
न जाणून कदाचित तोंडात हा शब्द गेला, दगडाची शिळ होऊन पडताना आणि कोणी कुठे तुमच्या अंगावर मुतलेले.
नाही नाही ताई, मी नाही सांगणार.
याच्या तुम्ही वाचवू शकता. माझा माझा आशीर्वाद आहे तुम्हाला.
काय हरकत नाही.
ठीक आहे, येते मी.
परमेश्वरा, काय अपराध माझ्या हातून झाला म्हणून तो नाग राजा मला दंश करणार आहे. काय हरकत नाही. आलेल्या संकटाला तोंड देणंही माझं कर्तव्य आहे. आपण पहारेकऱ्यांना बोलावून घ्यावं आणि आपण आज्ञा द्यावी त्यांना. हवालदार,
बोला महाराज.
एक काम करा, आपल्या राजवाड्याच्या समोर जो भला मोठा वारुळ आहे त्या वारुळा आपल्या राजवाड्याच्या दरवाजापासून त्या वारुळापर्यंत सडा शिंपण करा.
काय करू? हा वारूळ आहे. बर.
त्याच्यावरती रांगोळी काढा, फुले अंतरा, अत्तर तेल टाका आणि दुधा तुपाच्या वाट्या भरून ठेवा, पंक्त्या लावा, सुवासिक तेल शिंपडा.
हा बर बर.
एवढंच नाही तर जय्यत तयारी करा.
एक महिन्याभरात
तुम
अरे नाही,
एवढं करा महिना मोडून
उद्या सोमवार आहे, बारा वाजण्याच्या आत सर्व तयारी झाली पाहिजे.
लगेच तयार करतो, काळजी करू नका.
लागा तयारीला म्हणजे झाला.
तुम्ही या, तुम्ही या जोडीदार.
जाऊ. काय करूया आता?
मी फुलाय मायणीकडे जातो, फुलं घेऊन येतो.
बर,
तू इथं शेण सडा मार, आत्तर दहा तुपाच्या वाट्या ठेव.
फुलं भरपूर घेऊन ये.
हे घेऊन येतो काय
जा जा. माझा स्प्रे कुठे गेला? दारू माझ्या नाव घेऊन का द्यायला लागले? माझं काम झालंय जोडवाल्या,
तात्या केली का शेण सडा मारला
माझं मी सगळं व्यवस्थित केलं. आता तुझं काम राहिले, फुलं हात राहिले.
तर फुले टाकून दिसतो.
या आईचा भुंड्या तोंडाच्या, तू फुलं टाकतोय का उसात येस कटायला लागलाय?
का अरे नाही आलाय का ते गडबडीने पिशवी घेऊन गेलो नाही, खिशात फुलं घेऊन आलो.
तुझ्या बारा खिशातले फुलं पुरते का आता?
मग आता टाइम होईल, बारा जात करा म्हणले ते.
झालं आपलं काम. तर महाराज आता पुढचं काम.
आज सोमवार, रात्रीचे बारा वाजून गेले. आपल्या गुरुवर्याने दिलेल्या आज्ञेप्रमाणे फक्त बाराच मिनिटं त्या राजाचं आयुष्य उरलेलं आहे. आणि राजा, राहिलेल्या बारा मिनिटाच्या आयुष्यामध्ये जी काय तुला उलाढाल करून घ्यायची असेल ते करून घे, कारण तुझ्या आयुष्यावर तेरा मिनिटावरती फक्त माझा अधिकार असणार आहे. माझ्यावरती केलेल्या अन्यायाचा मला बदला घ्यायचा आहे. तेव्हा या ठिकाणी दबा धरून बसतो. एकदा सावध आपल्या आवाक्यात आलं की आज त्या राजाला सुट्टीच जाईल. जाऊन जाऊन जातोय कुठं तेच मला पाहायचं आहे.
सर्व तयारी झाली आहे ना?
तयारी करून ठेवल्या.
काय हरकत नाही. बारा वाजून गेले, मला पूजेला बसायला हवा.
बारा वाजून गेले.
तोपर्यंत तुमचे दरबारमध्ये ड्युटी आहे.
मी जावा बारा वाजायच्या आत पूजा करा.
हा परमेश्वरा, माझं सर्व जीवन तुझ्या हातात आहे. नागराजा, ए मला दंश कर. तुझ्या दंशामुळे जर मला मरण आलं तर माझ्यासारखा भाग्यवान दुसरा कोणी नसेल. तुझ्या हातून जर माझं मरण असेल तर काही हरकत नाही. मी तुला शरण आलोय. मी तुझ्या समोर हात जोडून उभा राहतोय. ए नागराजा, ये. बारा वाजून चौदा मिनिटं होऊन गेले, म्हणजे माझं मरण टळलं. माझ्या बहिणीने सांगितलेला उपाय केल्यामुळे माझं जीव मरण टळलं आहे. नागराजा, खरंच मी भाग्यवान आहे. तू मला दंश केला नाहीस, माझ्या चरणाचं दर्शन घेतलंस आणि माघारी फिरलास. अरे वा, फुलं विस्कटले म्हणजे नागराजा येऊन माघारी गेला. काय हरकत नाही. हवालदार!